आई वडील आपल्या मुलांबाबत निष्काळजीपणा दाखवतात, त्यामुळे मुले किडनॅप होण्याच्या घटना वाढलेल्या आहेत, मग तो भारत असो किंवा परदेश. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये एका मुलीला एका महिलेने वाचवलेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक मुलगी महिलेजवळ आईस्क्रीम खरेदी करण्यासाठी आलेली असते. एवढेच नाही तर तुम्हाला व्हिडिओमध्ये हिरव्या रंगाचा शर्ट घातलेला एक व्यक्ती दिसत आहे. तो व्यक्ती फोनचा बहाणा म्हणून तो फोनवर बोलत आहे. तो व्यक्ती त्या मुलीची वाट पाहत आहे, कारण की तिला तो किडनॅप करायच्या इराद्याने तो तिथे फोनवर बोलत आहे. हे आईस्क्रीम विकणाऱ्या महिलेच्या लक्षात येतं. जेव्हा व्यक्ती तो लहान मुलीला किडनॅप करणार तेवढ्यात ती महिला पळत जाते आणि तिच्या खांद्यावर हात टाकते, जेणेकरून तो व्यक्ती तिला किडनॅप करू शकणार नाही. अशी तिनं इथं शक्कल लढवली आणि मुलगी किडनॅप होण्यापासून वाचली. तेव्हा पालकांनी काळजी घेतली पाहिजे अशा कमेंटसुद्धा नेटकऱ्यांनी आलेले आहेत आणि महिलेचे भरभरून कौतुकसुद्धा बऱ्याच जणांनी केलेले आहे.